मस्त कुरकुरीत चमचमीत chicken sixty five आज आपल्याला बनवायचं आहे. गाड्यावर मिळणाऱ्या chicken sixty five पेक्षा अप्रतिम चवीचं केमिकल विरहित पूर्णपणे घरगुती साहित्यामध्ये chicken sixty five बनवूया. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर आज आपण chicken sixty five बनवूयात. तर त्यासाठी अर्धा किलो या ठिकाणी मी घेतलेला आहे. तर दोन ते तीन वेळा असं स्वच्छ आपण chicken धुवून घ्यायचं व चांगल्या अशा त्याच्या बारीक बारीक असं पीस करून घ्यायचं चिकनचं. या पद्धतीने सर्व असं चिकनचं आपण बारीक पीस करून घ्यायचं, त्यामुळे आपलं chicken चांगलं तळतं म्हणून आपण असं त्याचं पीस बारीक करून घ्यायचं. chicken तळण्यासाठी यामध्ये सपाट असा पोहे खाणारा चमचा असतो तेवढं मीठ घालते मी यामध्ये. त्यानंतर एक चिमूटभर हळद यामध्ये घालायची, धने व जिरेची पावडर यामध्ये घालायची, आले लसूण पेस्ट एक चमचा यामध्ये घालायचं. चेचून घेतलेली आले लसणाची पेस्ट आहे. तर शक्यतो आपण घरामध्ये तयार केलेली आले लसूण पेस्ट वापरायची, त्यामुळे एकदम स्वाद असा छान येतो चिकनला. त्यानंतर धुवून स्वच्छ करून बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर यामध्ये घालायची. काश्मीरी लाल तिखट आपण यामध्ये घालायचं. तीन ते चार चमचे आपल्याला यामध्ये काश्मीरी लाल तिखट घालायचं. आपल्याला जर थोडं कमी तिखट पाहिजे असेल तर थोडं लाल तिखट कमी घालायचं. अर्धा चमचा आपण काळी मिरी पूड यामध्ये घालायची. अर्धा चमचा आपण chicken मसाला यामध्ये घालायचा. त्यानंतर अर्धा लिंबू आपण यावरती असा पिळायचा. सर्व साहित्य घातल्यानंतर आपण चिकनमध्ये सर्व मिक्स करून घ्यायचं. चिकनमध्ये सर्व साहित्य असं मिक्स करून घेतलं. त्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचं आहे कॉर्न फ्लॉवर व तांदळाचं पीठ. तर आपल्याला जेवढं लागेल त्या तेवढंच यामध्ये आपण तांदळाचं पीठ व कॉर्न फ्लॉवर घालायचं आहे. तर कॉर्न फ्लॉवर घालूयात. दोन ते तीन चमचे आपण कॉर्न फ्लॉवर यामध्ये घालायचा. तीन चमचे कॉर्न फ्लॉवर घातला. दोन चमचे तांदळाचं पीठ घालायचं. हे आता आपण हातानेच असं चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर अजून यामध्ये आपण थोडं कॉर्न फ्लॉवर व तांदळाचं पीठ घालायचं. तर तांदळाचं पीठ एक चमचा घालायचं, तर कॉर्न फ्लॉवर दोन चमचे घालायचे. तर आधी तीन चमचे कॉर्न फ्लॉवर व दोन चमचे तांदळाचं पीठ घातलं होतं. तर आता दोन चमचे कॉर्न फ्लॉवर तर एक चमचा तांदळाचं पीठ घातलं. थोडंसं मिश्रण आपल्याला घट्ट वाटलं चिकनमध्ये तर थोडंसं पाणी हातावरती घेऊन यामध्ये आपण पाणी घालायचं. एक दोन चमचे पाणी यामध्ये घालायचं.
तर सर्व chicken या पद्धतीने असं पिठामध्ये मिक्स करून घेतलं. तर कॉर्नफ्लॉवर मी सहा चमचे घेतला, तर तांदळाचं पीठ तीन चमचे घेतले. एवढं पीठ यामध्ये लागलेलं आहे. तर बरोबर असं चांगलं आपलं चिकनला पीठ लागलेलं आहे. तर याच पद्धतीने आपल्याला जास्तही पिठाचा वापर यामध्ये करायचा नाही, त्यामुळे यातलं chicken आपलं तळत नाही. तर अशाच पद्धतीने आपण चिकनला असं पीठ लावून ठेवायचं. तर हे असंच आपण झाकण झाकून एक अर्धा तासासाठी ठेवूयात. आता आपण chicken तळूया. तर गॅसवरती कढई ठेवली आहे, त्यामध्ये आपण घालूया तेल. तेल चांगलं कडलं आहे. आता यामध्ये आपण chicken तळूया. जास्तही मोठा गॅस लावायचा नाही, तर जास्तही बारीक गॅस लावायचा नाही. आपण मध्यम आचेवरती chicken छान तळून घ्यायचं, त्यामुळे आतपर्यंत चांगलं chicken तळतं, एकदम कुरकुरीत असं हे chicken 65 आपलं तयार होतं. छान एका साईडनं भाजल्यानंतरच आपण chicken परतून घ्यायचं. एक ते दोन मिनिटांनंतर छान एका साईडनं भाजलं की आपण आता chicken परतून घ्यायचं. chicken चांगलं तळलं, आता आपण chicken काढून घ्यायचं. तर गाड्यावरती जे chicken मिळतं त्यामध्ये कलरचा वापर केलेला असतो, तर हे यामध्ये कोणत्याही कलरचा न वापर करता पूर्णपणे घरगुती साहित्यामध्ये कुरकुरीत chicken आपलं असं हे तयार आहे. कढीपत्ता आपण तळून घ्यायचा, कुरकुरीत असा आपण कढीपत्ता तळून घ्यायचा. तर तुम्ही अशा पद्धतीने chicken 65 मुलांना नक्कीच बनवून द्या, मुलांना नक्कीच आवडेल. रेसिपी आवडल्यास चॅनेलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.